वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री नगर पंचायतचे नवनियुक्त स्वीकृत नगरसेवक ॲडव्होकेट सूर्यकांत सोनार व छत्रपती शिवाजी वाचनालयाचे नवनियुक्त संचालक ॲडव्होकेट नरेंद्र मराठे यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम संपन्न. साक्री येथील श्री छत्रपती शिवाजी वाचनालयाच्या झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत तह्यात गटातून ॲडव्होकेट नरेंद्र मराठे यांची संचालकपदी निवडणूक झाल्याबद्दल तसेच साक्री नगर पंचायतीत स्वीकृत नगरसेवकपदी ॲडव्होकेट सूर्यकांत सोनार यांची निवड झाल्याबद्दल साक्री तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट एच जे नांद्रे यांच्या अध्यक्षतेखाली साक्री तालुका वकील संघाच्या वतीने ॲडव्होकेट नरेंद्र मराठे व ॲडव्होकेट सूर्यकांत सोनार यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित सन्माननीय सदस्य advocate U V Marathe, advocate M Z Deore, advocate H O Sonar, advocate R B Suryavanshi, advocate V N Deore, advocate H J Patil, advocate M R Bhamre, advocate M C Bedse, advocate M B Salunke, advocate R A Patil, advocate D V Mali, advocate T K Kuwar, Sakri वकील संघाचे अध्यक्ष advocate S J Nandre, advocate M D Khairnar, advocate P V Bagul, advocate A A Sagar, Sakri वकील संघाचे सचिव advocate A N Valvi, advocate Azhar Shaikh, advocate S I Mavali, advocate A B Gaikwad, advocate A G Jagtap, advocate S Y Ahire, advocate A A Gavit, advocate V J Pawar, advocate A M Barse, advocate D M Patil, advocate M A Sonawane, advocate K A Suryavanshi, advocate Rupali Pawar, advocate Pooja Sawale, advocate K H Gharte इत्यादी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादन छगन कोळेकर, साक्री.
माझा मुलगा, मुलगी तेव्हा सांगतात, तुझे वडील काय करतात? तर माझे वडील वकील. मी तर सांगतो की मी वकील आहे. आपली ओळख वकील म्हणून आहे. समाजामध्ये सुद्धा मी ॲज अ नरेंद्र मराठे हा वकील आहे. वकिलाला एक प्रतिष्ठा आहे. ज्या ज्या ठिकाणी मी निवडून आलो असेल, ज्या ज्या ठिकाणी मी काम केलं असेल, ज्या ज्या ठिकाणी मी अधिकाऱ्यांसमोर, राजकीय लोकांसमोर उभं राहिलो, तर वकील म्हणून एक आपलं इम्प्रेशन पहिल्यांदा पडतं की हा माणूस वकील आहे, म्हणजे याला काहीतरी कळतं. इथून सुरुवात. आणि माझ्या पंचायत समितीच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा मला
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.